समझोता सगळ्यांचा झाला आहे आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. त्यांचं जर खोटारडेपणा, त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागेंचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असताना संपलाय का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असताना त्यांनी खुलासा करावा. आणि दुसरं, पाच जागा ज्या एन सी पी, काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागेंचं वाटप कसं झालं आहे याचा त्यांनी खुलासा करावा.
असंही म्हणाले की पाच जागा प्रकाश आंबेडकरांना मी द्यायला तयार आहे.
महाविकास आघाडीबरोबर आम्ही असताना बसतोय, संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही आहोत.